जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. लातूर जिल्ह्यामध्ये सुंदर अशा लोकेशनमधील एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता मित्रांनो, आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये कुठे कुठल्याही जिल्ह्यामध्ये आम्ही तुमच्यासाठी प्रॉपर्ट्या घेऊन येत आहोत. सुंदर अशा लोकेशनमधील जर कोणाच्या प्रॉपर्ट्या विकायच्या असेल तर आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला, एक लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील एक प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकता. लातूरमध्ये बार्शी रोड निकी हॉटेलच्या पाठीमागे पाकरसांगवीमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील वन बी एच के घर विकणे आहे. पंधराशे स्क्वेअर फीट जागा यांनी गुंठेवारी करून मिळेल असे ओनरने सांगितले आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाकरसांगवी हद्दीमध्ये असलेले हे सुंदर अशा लोकेशनमधील घर आहे. जर कोणाची प्रॉपर्टी महाराष्ट्रामध्ये विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधा व लातूरमध्ये प्रॉपर्टी कोणाची विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. मित्रांनो, त्याच्या आधी अगोदर महाराष्ट्र प्राॅपटी SJ ला लाईक, यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेण्यात आहोत. चला, आपण एक तुमच्यासाठी लातूर जिल्ह्यामध्ये एक सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, निकी हॉटेलपासून अगदी जवळ असलेले सुंदर अशा लोकेशन ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पाहू शकता, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर अशा भर वस्तीमध्ये असलेले हे प्रॉपर्टी आहे. पाकरसांगवी हद्दीमध्ये असलेले हे आहे. तुम्ही पाहू शकता, सुंदर असे घर आहे. लोड बेरिंग घर हे मित्रांनो आहे. पंधराशे स्क्वेअर फीटमध्ये सुंदर असे असलेले हे लोकेशनमधील घर आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो, आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. हायवे रोडपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. अगदी याच बाजूला थोडी मोकळी जागा सोडण्यात आलेली आहे. सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले घर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता, डोर पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. अगदी वरती लेंटल पण पाहू शकता, भांडे ठेवण्यासाठी लेंटल पण करण्यात आलेला आहे. मित्रांनो, असे अनेक नवीन प्रॉपर्टी आम्ही घेऊन येत आहोत. प्रॉपर्टीची अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधू शकता व लातूर लातूरमध्ये या कुठेही पण कोणाची प्रॉपर्टी विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. स्टाईल्स तुम्ही पाहिला आहे. चला, आपण आता सेकंडकडे जाऊया. इथे पाण्याचा टँक तुम्ही पाहू शकता. हा टॉयलेट बाथरूमचा टँक तुम्ही पाहू शकता. हा टॉयलेट बाथरूम आहे. चला, अगदी हा इथे पाण्याचा टँक पाहू शकता. नळाचे कनेक्शन पण आहे. हा पाकरसांगवी हद्दीमध्ये असलेला हे घर आहे. कमी बजेटमध्ये असलेला हा घर आम्ही घेऊन आलेलो आहोत. तुम्ही स्टाईल पण पाहू शकता. सेकंड रूममधील हे नेंटल तुम्ही पाहू शकता. हा सुंदर हे बेडरूम आहे. जर कोणाला असे अनेक प्रॉपर्टी घ्यायची असेल व आम्हाला संपर्क साधावा व कोणाची प्रॉपर्टी जर विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. महाराष्ट्र प्राॅपटी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. सुंदर अशा प्रॉपर्ट्या घेऊन येत आहोत व आम्ही तुमच्या मदतीसाठी असे नवनवीन प्रॉपर्ट्या घेऊन येत आहोत. पाहू शकता, सो पूर्ण परिसर तुम्ही पाहिला. हा नळाचं कनेक्शन पण पाहू शकता. हा पूर्ण परिसरामध्ये असलेला हा सुंदर असं घर आहे व घराची किंमत ओनरने पस्तीस लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत.